SANGLI जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करावेत, राज्यपाल CP Radhakrishnan. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत प्रतिपादन. SANGLI जिल्ह्याला अनेक क्षेत्रात वैभवशाली वारसा आणि गौरवशाली परंपरा आहे. हा वारसा, ही परंपरा वृद्धिंगत करण्यासाठी तसेच जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि दर्जेदार पायाभूत सुविधांसाठी नियोजनबद्ध प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज केले. शासकीय विश्रामगृह मिरज येथे आयोजित वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. राज्यपाल CP Radhakrishnan म्हणाले, जिल्ह्यात दर्जेदार पायाभूत सुविधा होण्यासाठी विशेष लक्ष देण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने आराखडा तयार केल्यास शासन स्तरावरून सहकार्य मिळवणे सोयीचं होईल. भौतिक विकासाबरोबरच जनतेच्या आर्थिक विकासाला सुद्धा चालना देण्यासाठी प्रयत्न व्हावेत, असंही ते म्हणाले. जिल्ह्याच्या विकासासाठी योग्य नियोजन आणि उत्तम पायाभूत सुविधांच्या विकासावरील लक्ष द्यावे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा, प्रकल्पांचा सखोल आढावा घेतला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.